नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. गेल्या दोन दिवसापासून कल्याण डोंबिवली परिसरात पावसाने हजेरी लावली. पावसामुळे आज कल्याण पश्चिमेकडील मौलवी कंपाऊंड येथील अतिधोकादायक पाच मजली इमारतीचा गॅलरीत मोठा भाग कोसळला. या दुर्घटनेत एक लहान मुलगा किरकोळ जखमी झाला. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. या इमारतीमध्ये काही कुटुंब वास्तव्यास होते. घटनेची माहिती मिळताच केडीएमसी अधिकारी, अग्निशमन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या इमारतीसह आसपासच्या इमारतीमधील पंच्याहत्तर कुटुंबाचे तत्काळ स्थलांतरण सुरू करण्यात आले. याबाबत केडीएमसीचे उपायुक्त धैर्यशील जाधव यांनी या इमारतीमध्ये पंच्याहत्तर कुटुंब राहत होते. या कुटुंबाचे स्थलांतर करण्याचे काम तत्काळ सुरू करण्यात आले. या कुटुंबांना तत्काळ भोगवटा प्रमाणपत्र देण्यात आले. स्थलांतरित कुटुंबियांना पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. दरम्यान या घटनेनंतर कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील धोकादायक, अतिधोकादायक इमारतीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
मेरा नाम रियाज शेख है. एक बच्ची स्कूल के लिए जा रही थी तो उसको थोड़ा सा मार लग गया. क्या वो बच्ची को हॉस्पिटल में लेके गए हैं, क्या समझे, अभी ठीक है. मतलब ये यहाँ मुनीर मौलवी बिल्डिंग है, क्या समझे, और उसके बावजूद यहाँ पर जो यानी मतलब ये बिल्डिंग का जो एक थोड़ा सा हिस्सा जो पर्दी गिरी है, क्या समझे, उसके मसले के ऊपर यानी बात निकली है कि भाई ये बिल्डिंग को धोखादायक बताया जा रहा है, समझे. तो हम बोले कि चलो भाई धोखादायक है, ठीक है, लेकिन के डी एम सी के ऑफिसर लोग बोलते कि जल्दी तुम यहाँ पे अभी के अभी खाली करो. तो इस पानी, बारिश पानी के दिनों में अपने बाल बच्चों को लेकर बीमार सीमार घरों में लोग हैं, बूढ़े ज़ईफ है, तो इनको लेकर कहाँ जाएगा कोई इंसान? यहाँ किसी की कोई कोई की तो रिलेटिव भी नहीं है दूर दूर तक, क्या समझे, तो वो कहाँ जाएंगे? तो हमने उनसे यही इल्तिजा की है कि आप लोग हमारे को यहाँ से शिफ्टिंग करो पहले, उसके बाद हम खाली करके देते. हम आपकी बात से इनकार नहीं कर रहे, ना आपके अगेंस्ट जा रहे. हम ये चाहते हैं कि हम लोगों को आप खुशी खुशी यहाँ से बोलो तो हम वहाँ पे जाने की शिफ्टिंग करो. अब उन्होंने कहा है कि दस रोज़ का हमको ये बोले कि दस रोज़ का वक्त लिए कि भाई हम लोग वहाँ पर जो खिड़की दरवाजे और जो कुछ भी यानी मतलब टूटा फूटा है हम उसको रिपेयर करेंगे पूरी तरीके से, उसके बाद में आपको वहाँ पे शिफ्ट करेंगे. जब तक कि आप लोग कहीं भी ये नहीं मतलब इंतज़ाम करो, ताला मार दो. तो हम लोग ताला मार के जाएंगे कहाँ? जब मसला तो एक घंटे का है कि यहाँ पे एक घंटे के लिए लोग कहीं पे कोई इंसान रह नहीं सकता, तो दस रोज़ कहाँ निकलेगा? और ये वही बारिश पानी के दिनों में मसला ये है.
Seven thirty eight.
नहीं, एक मिनट, ये बिल्डिंग के टोटल रूम जो है, क्या समझे, फ्लैट पैंतीस है, थर्टी फाइव, क्या समझे, थर्टी फाइव, एक मिनट, थर्टी फाइव है, जिसके अंदर कई घरों के अंदर किसी के सात मेंबर है, किसी के पाँच मेंबर है, किसी के तीन मेंबर है, ऐसे करके नहीं मतलब टोटल चार माले की बिल्डिंग है, क्या समझे. इस कदर का नहीं मतलब मसला है. तो अभी इतना इतना बड़ा परिवार लेके इंसान कहाँ कहाँ जाएंगे, ये मुझे बताइए बारिश पानी में.
आज कालपासून संततधार पावसामुळं आज मौलवी कंपाऊंडमधील एका इमारतीचा रस्त्याकडचा छज्जाचा भाग हा ढासळला. ही इमारत यापूर्वीच सक्षम प्राधिकाऱ्यांनी धोकादायक म्हणून घोषित केलेली आहे. प्रत्येक वर्षी संबंधितास इमारत खाली करण्याविषयी सूचना दिलेल्या आहेत, परंतु आज तिचा एक भाग कोसळल्यामुळं कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सन्माननीय आयुक्त महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार तात्काळ सदर इमारत खाली करण्याच्या सूचना देण्यात आल्या आणि जवळपास सर्व इमारत खाली झालेली आहे. कोसळल्या भागामुळं कुठेही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाही सुदैवानं. <clears throat> आणि हा पूर्ण इमारत ही आता आम्ही सील करतो आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये परत कोणी जाऊ नये. त्याचबरोबर त्यांनी त्यांचं मौल्यवान जे काही आहे साहित्य, बिलॉंगिंग्स, ते त्यांच्यासोबत घ्यावेत अशाही सूचना दिल्या. आणि ह्या इमारत दोन्ही मोकळ्या केल्यानंतर या संबंधित जे इथून विस्थापित केले जाणार आहेत त्यांचंही योग्य प्रकारे या काही तात्पुरत्या काळासाठी पुन पुनर्वसन करणं गरजेचं आहे. त्यानंतर ते पुनर्वसन केलं जाईल आणि मग तोपर्यंत दरम्यानच्या काळात इमारत निष्कासन करण्याची कारवाई आम्ही सुरू करतो. ही सहा माळ्याची इमारत आहे, पूर्णतः अनधिकृत इमारत आहे आणि याच्यामध्ये जवळपास छत्तीस घरं आहेत. त्यातली काही घरं कदाचित बंद असतील, परंतु या सर्व जी छत्तीस घरं आहेत ही पूर्णही मोकळी केलेली आहेत. असा कुठलाही प्रकार झाला नाही. सुदैवानं कुठलीही जीवित किंवा वित्तहानी झाली नाही. ही पूर्व ही लक्षात आल्यानंतरच आम्ही तात्काळ याच्यामध्ये कारवाई करून संबंधिताला एक प्रिकॉशनरी मेजर म्हणून, खबरदारीचा उपाय म्हणून आम्ही सगळी खाली केलेली आहे.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.